जेव्हा आपण विमानाने प्रवास करतो तेव्हा आपण घरातून चांगले कपडे घालून बाहेर पडतो आणि असं कोणतंही काम करणं टाळतो ज्यामुळे आपण दुसऱ्यांच्या नजरेत येऊ. पण आजकाल समोर आलेला काकांचा व्हिडिओ पाहिल्यावर तुम्ही तुमच्या हशावर नियंत्रण ठेवू शकणार नाही. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. आता ही हसण्यासारखी गोष्ट नाही, त्यांना थेट विमानाचे ॲटो रिक्षा केली की काय असा प्रश्न निर्माण होतो. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की धावपट्टीवर एक प्रायव्हेट जेट उभा आहे आणि त्याभोवती क्रू मेंबर्स दिसत आहेत. दरम्यान विमानाच्या मागील दरवाजावर एक वृद्ध व्यक्ती हातात वर तंबाखू घासताना दिसत आहे, जे ते अगदी खास पद्धतीनं तयार करतात आणि चिमटीत घेऊन तोंडात घालतात. सध्या हा व्हिडिओ कुठला आहे याची माहिती समोर आलेली नाही, मात्र लोक तो एकमेकांसोबत शेअर करताना दिसत आहे. हा व्हिडिओ एक्सवर ॲट मेहंदी सदन नावाच्या अकाउंटवरनं शेअर केला आहे. ही बातमी लिहीपर्यंत सहा लाखाहून अधिक लोकांनी ती पाहिली आणि कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया देत आहेत. एका युजरनं लिहिलंय, जमिनीशी जोडलेला हा माणूस आज जमिनीपासून दूर जाणार आहे. तर दुसऱ्यानं लिहिलं, काका हवेत बोलणार, बोलो जुम्बा केसरी. दुसऱ्यानं लिहिलं, काकाकडे खूप चांगले खासगी जेट आहे, मेड it auto. याशिवाय इतर अनेक युजर्सनी आपल्या प्रतिक्रिया कमेंट करून खाली दिल्या आहेत.